आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लासेस रन करत आहात आणि त्याचमध्ये आपण ॲक्टिव्ह खूप मेहनत करत आहात आणि त्याचमध्ये पण आपल्याला प्रॉब्लेम असतं की आपण ॲक्टिव्ह मेहनत वगैरे करतात आहे, त्याचमध्ये आपण ॲक्टिव्ह इन्कम करतात आहे, बट आपण कोचिंगसोबत ऑफ पॅसिव्ह इन्कम कसा जनरेट करू शकतो. असंच हे होतं की बऱ्याच लोकांचा डाऊट होता की आपण एक टीचिंग करताना आणि एक टीचर एक पॅसिव्ह इन्कम कसा जनरेट करू शकतो. हे जे डाऊट आहे ते क्लिअर करण्यासाठी आलो मी संदीप ढिवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फोव्हिजन पुण्यातला. आपण आता इथे पाहत आहात तुम्ही, हा डिजिटल बोर्ड आहे, कॅमेरा आहे आणि हा पूर्ण आपली स्टुडिओ सेटअप आहे. ही आहे महाराष्ट्रात पुण्यातला, जिथे आपली स्मार्ट इन्फोव्हिजनमध्ये जिथे आपली पूर्ण स्टुडिओ सेटअप आहे. इथे येऊन आपले जे काही डाऊट्स आहे ते आपण क्लिअर करू शकतो. Let's start करू. आपण पाहूया की आपण एक टीचर्स पॅसिव्ह इन्कम कसा जनरेट करू शकता, काय असा पॉईंट्स आहे आणि तो काय करून ते आपले पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकतात. Let's start करूया, पाहूया आपण. आता इथे तुम्हाला फाय पॉईंट दिसत असेल आणि हे जे आहे आता मी फाय जे असं टॉपिक्स आहे ते सांगणार आहे की आपण त्या हिशोबाने आपण एक पॅसिव्ह इन्कम आपला जनरेट करू शकतो एक टीचर. तर let's start करूया, आपण पाहूया की कोणकोणते आहे असं. तर पहिला आहे आपण पाहूया यूट्यूब. आता यूट्यूब याच मार्केटमध्ये किंवा आपल्याच बोलू शकता की सोशल मीडियामध्ये सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे, ज्यामध्ये एज्युकेटर असू द्या किंवा जे काय आहे टीचर्स असू द्या, एंटरटेनमेंटमध्ये असू द्या, की जे काय आहे ते लोक आजकाल यूट्यूबवर व्हिडिओज वगैरे प्रिपेअर करतात आणि टाकतात त्याचमध्ये. आणि एक टीचर आपली प्रॉपर एक टॉपिक सिलेक्ट करून त्याचवर एक प्रॉपरली व्हिडिओज बनवू शकतं किंवा आपले जे चॅनल्स वगैरे आहेत त्याचप्रमाणे आपण एक व्हिडिओज क्रिएट करू शकतो. आणि जर एक व्हिडिओ त्याची व्हायरल झाली त्याचमध्ये ते प्रॉपरली आपली सबस्क्रायबर किंवा जे आहे वॉच टाईम ते आपली पूर्ण कंप्लीट करून मोनेटाईज करू शकतं इझी वेमध्ये. आणि जर एकदा मोनेटाईज झाली की आपण व्हिडिओज वगैरे बनवण्यामध्ये थोडाफार मेहनत लागतं, आपल्याला समय द्यावा लागतं. आणि जर एकदा आपण प्रिपेअर केले आणि त्याच व्हिडिओ आपण अपलोड करता आणि त्याच व्हिडिओमध्ये जर काही आपली व्हिडिओज व्हायरल झाली किंवा ते वाढली की आप त्याचमध्ये काही लिमिट नाही. आज एक महिन्यामध्ये दहा हजार लोकांना बघितलं, त्या नेक्स्ट महिन्यामध्ये ते पंचवीस हजार लोक बघतील, त्या नेक्स्ट महिन्यामध्ये पचास हजार लोक बघतील, ते काही कन्स्टंट नाही आहे. आणि जसंच त्याची व्ह्यूज वाढेल आणि तुमचे ते पैसे पण वाढतात आणि तुम्हाला जे आहे इन्कम वगैरे सोर्स ते जनरेट होतात. ते आपण एकदा मेहनत करतो बट आपण लाईफ टाईमसाठी फ्री होऊन जातात त्याचमध्ये, की ज्याप्रमाणे आपण मेहनत करतात, व्हिडिओ वगैरे टाकतात त्याप्रमाणे ते आपल्याला चॅनलला ग्रोथ करतात आणि एकदा ग्रोथ झाली ते आपण इन्कम जनरेट करू शकतो प्रॉपर वेमध्ये.
आता नेक्स्ट पाहूया, असाच यूट्यूबमध्ये आहे, आपण फेसबुकवर करू शकतो किंवा इंस्टाग्राम पण आहे, असाच बराच काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहे ज्याच्यावर आपण एक व्हिडिओज वगैरे टाकून आपले एक प्रॉपरली एज्युकेशन देऊन ते आपले पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकतो. आता नेक्स्ट पॉईंट जे आहे topic, online courses and applications. एकदा वेळ लागतं, बट जर आपली काही कंटेंट वगैरे क्रिएट झाली, आपली कोर्स क्रिएट झाली, ते आपण ऑनलाईन क्रिएट करू शकतो. आणि ऑ-, आजच्या डेटमध्ये मुलांना पण पाहिजे की आपण ऑनलाईन जाऊया, की म्हणजे ऑफलाईन कोणी शक्य नाही, कोणी जायचं नाही त्यांना. आणि एक प्लॅटफॉर्ममध्ये एकच ठिकाणी त्यांना प्रॉपरली वेमध्ये एक कोर्सेस वगैरे भेटून जातात आणि ॲप्लिकेशन. तर ए वेळ लागतं, एकदा आपण ऑनलाईन आपली कोर्स प्रिपेअर केली, कोणताही सब्जेक्ट असू शकतं, कोणताही टॉपिक होऊ शकतं, त्याचवर आपण एक सिलेक्ट करून त्याचवर आपण कोर्स क्रिएट करा आणि एक ॲप्लिकेशन प्रॉपर बनवा, त्यानंतर ते ऑनलाईनवर टाका. त्याचमध्ये तुम्ही जे काही आहे त्याचमध्ये काही लिमिट नाही आहे, जेवढे मुलं जॉईन करतील, कोर्स परचेस करतील, त्याप्रमाणे तुम्हाला ते इन्कम जनरेट होऊन जाईल आणि ते लाईफ टाईम आहे, त्याचमध्ये काही लिमिट पिरियड नाही आहे की कोणत्या हिशोबाने ते आपण करू शकतो, त्याचमध्ये काही टाईम नाही. ते यूट्यूब आणि ऑनलाईन कोर्सेस ॲप्लिकेशन करून ते पण आपण जनरेट करू शकतो. आता थर्ड वन आपण पाहूया काय आहे, ई बुक्स अँड बुक्स. आता मार्केटमध्ये सगळ्यांना पाहिजे की आता आपण पण पाहत असेल की यूट्यूबवर बरंच काही ई बुक्स वगैरे भेटतात, पी डी एफ वगैरे भेटतात किंवा बुक्स वगैरे आजच्या डेटमध्ये अवेलेबल आहे मार्केटमध्ये. त्याचप्रमाणे आपण पण आपले एक सब्जेक्टसोबत किंवा जे आपले टॉपिक्स आहे ते एक सिलेक्ट करून आपण किंवा एक बुक प्रिपेअर करू शकतो आणि ई बुक पण. जर आपण बुक प्रिपेअर करणार, एकदा वेळात आपली मेहनत लागतं बुक प्रिपेअर करण्यासाठी, त्यानंतर त्याला आपण कन्वर्ट करू शकतो पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. त्याला प्रिंट केलं आणि ते पब्लिश केले तर आपण बुकमध्ये पण क्रिएट करू शकतो. बुकमध्ये काय असतं, लिमिट असतं की आपण जेवढी प्रिंटिंग असतं आपल्याकडे, जेवढे बुक असतात त्याप्रमाणे आपण, अ, विकू शकतो. बट ई बुकमध्ये काही हे नाही. आजच्या डेटमध्ये सगळं इलेक्ट्रॉनिक आहे, सगळे डिजिटलाइज आहे, त्याचमध्ये सगळ्यांच्याकडे मोबाईल, लॅपटॉप, ई बुक जे काय आहे ते सगळ्यांकडे आहे. ते लोक प्रॉपरली ई बुक घेऊ शकतं आणि एक त्याची एक मिनिमम कॉस्ट असतं, बट बुकची जे कॉस्ट आहे थोडंफार महाग असतं. त्याचप्रमाणे त्याचबद्दल ते आपण एकदा कन्वर्ट केले ई बुकमध्ये ते आपण बरंच लोकांच्याकडे आपण ठरवू शकतो आणि त्यांना प्रोव्हाइड करू शकतो. हे पण एक आहे, आपण त्याप्रमाणे पण आपली जेवढे पर लोक परचेस करणार त्याप्रमाणे आपला पण एक इन्कम जनरेट होत जाईल. आता फोर्थ वन आहे, पाहूया आपण ऑफलाईन कोचिंग. आता हे सगळं ठीक आहे, बट आपण ऑफलाईन कोचिंग कसं तर तो इन्क ॲक्टिव्ह इन्कममध्ये येतात, बट आजच्या डेटमध्ये जे आपले मोठे मोठे सर्स आहे, जसं की आपण बोलू शकतो फिजिक्सवाला सर आहे, अलग अलग पांडे सर आहे, खान सर आहे, असंच बरंच इन्स्टिट्यूट आहेत आणि सर आहेत जे लोक एक इन्स्टिट्यूट एक ऑफलाईन कोचिंगमध्ये स्टार्ट केले होते, आज त्याने डेव्हलप केला आपल्याला ऑफलाईनमध्ये आणि त्यांची आज बऱ्याच ठिकाणी त्यांचे इन्स्टिट्यूट आहे. तसंच प्रमाणे आपण पण एक ऑफलाईन कोचिंग क्रिएट स्टार्ट करू शकतो. जर आपली एक कोचिंग प्रॉपरली रन झाली, त्यानंतर आपण सक्सेस झालो, त्याचमध्ये आपण सक्सेस झालो, त्यानंतर आपण दुसरी ब्रांच आपण करू शकतो. असंच आपली दहा ते पंधरा ब्रांच झाली, त्याचमध्ये आपण फक्त वेगळे वेगळे टीचर्स आहे, मॅनेजमेंट्स आहे, त्याप्रमाणे आपण एक क्रिएट करून ते आपले पण इन्कम जनरेट करू शकतो. हे पण एक चांगला गो कॉन्सेप्ट आहे की आपण आपली ब्रांच पण वाढवू शकतो आणि एक प्रॉपरली वेमध्ये जर आपली काही इन्कम वाढवायची असेल त्याप्रमाणे आपण ते पण एक करू शकता. अजून आपण एकाच ठिकाणी जे काही ब्रांच आहेत, जेवढे ठिकाणी आपली ब्रांच आहे त्याचमध्ये जे टीम मेंबर्स आहेत सगळ्यांना आपण मॅनेज एकचमध्ये. आता सर्वात मोठा इम्पॉर्टंट फिफ्थ पॉईंट आहे, आजच्या जे डेट आहे, आजच्या टाईममध्ये बऱ्याच लोकांना हे आहे, सगळ्यांना ते गरजेचं आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते काय आहे ते आपण पाहूया. तुम्ही बघत असेल बघत असेल M P S C, railway, bank, S S C याचा भरपूर एक्झामिनेशन गव्हर्नमेंट वगैरे करतात. त्याचमध्ये आपण डेव्हलप करू शकतो वेबसाईट, जे काही सब्जेक्ट्स आहे रिलेटेड आहे त्याचमध्ये आपण वेबसाईट्स वगैरे क्रिएट करू शकतो मॉक टेस्टसाठी, की आपण जे काही ते लोक प्रिपरेशन करतात, सगळे करतात, बट ते लोक एक्झाम देऊ शकत नाही ऑफलाईन. ते कसा आपल्याला एक्झामाइन करणार की आपण काय जे प्रिपेअर केले आहे त्याचमध्ये आपल्याला प्रॉपरली नॉलेज भेटलं आहे की नाही, आपण ते त्याचप्रमाणे रेडी आहे की नाही एक्झाम देण्यासाठी, त्यात ते हेल्प करतात कोण, मॉक टेस्ट. मॉक टेस्टमध्ये जर आपण एक्झाम वगैरे घेतात किंवा आपले जे काही प्रिपरेशन केले त्याचा आपण एक प्रॅक्टिस एक्झाम देतात, त्याचमध्ये जे रिझल्ट येतात ते लगेच येतात, आपल्याला पण स्वतः माहिती पडतात की जे काय आहे ते आपण जसाप्रमाणे आपण प्रिपेअर केले आहे ते आपण प्रॉपरली वेमध्ये आहे की नाही, जे आपले एक्झाम्स आहे त्यास ते आपण क्रॅक करू शकत की नाही. हे असंच जे फाय टिप्स आहे त्याचप्रमाणे आपण एकदा एक नॉमिनल फी वगैरे ठेवू शकतो याचमध्ये पण मॉक टेस्टमध्ये पण जे काही स्टुडंट्स आहेत सर्वांना गरज आहे गरजेचा ते लोक परचेस करतात आणि ते लोक एक वेमध्ये अट्रॅक्टिव्ह वेमध्ये ते प्रिपेअर करतात. आणि असंच भरपूर लोकांनी स्टार्ट पण केलं आहे आणि ते सगळे प्रिपेअर पण करतात आहे. ते हे जे फाय पॉईंट्स आहे हे फाय पॉईंट्स आपण यूज करून आपले टीचर्स एक पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकता. आता याचमध्ये तुम्ही ठरवा की तुम्ही मला कोणता जे पॉईंट्स आहे त्याचप्रमाणे तुम्ही आपले पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकता. मेहनत करावं लागेल, because without मेहनत आपण काही करू शकत नाही. बट एकदा आपण मेहनत केले की त्यानंतर आपण एक प्रॉपरली passive income आपली जनरेट करू शकतो. जे काय असेल त्याचमध्ये कोणता तुम्ही पॉईंट सिलेक्ट करता आहे आणि कसा तुम्ही प्रिपेअर करणार ते कमेंटमध्ये टाकून द्या आणि कोणता पॉईंट तुम्हाला छान वाटला आणि कशासाठी छान वाटला ते पण तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. जर अजून काही डाऊट असेल तुम्ही इथे येऊन फिजिकली व्हिजिट करू शकता आमच्या महाराष्ट्रात पुण्या ब्रांचला. जे काय डाऊट्स आहे ते तुमचे क्लिअर होणार. अजून असाच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि मोर इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी व्हिडिओ किंवा चॅनलला सबस्क्राईब करा. असाच इन्फॉर्मेटिव्हसाठी आपण भेटूया नेक्स्ट भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.